गाणं सुरू होतं. ते म्हणतात, आठवणींच्या आधी जाते तिथे मनाचे निळे पाखरू, खेड्यामधले घर करू. हिरवी श्यामल भवती, घराच्या भोवती चालले. हिरवी श्यामल भवती शेती, पाऊल वाटा अंगणी मिळती, लव फुलवंती जुई शेवंती, शेंदरी अंबा सजे मोहरू, खेड्यामधले घर कौलारू. चौकटतीवर बाल गणपती. घरच्या आमच्या घरात अजूनही चौकटीवरती छोटा गणपती कोरलेला आहे. चौकटतीवर बाल गणपती, चौसोपी खण स्वागत करती, झोपाळ्यावर अभंग कातर, सवे लागती कड्या कर करू, खेड्यामधले घर. माझ घरातील उजेड मिणमिण. गदिमांचं माझघराचं वर्णन बघा, त्या माझघरामध्ये मिणमिणता उजेड. पूर्वी तर लाईट नव्हतेच, पण जरी असले तरी ते ओटीवर कंदील वगैरे. माझघरातला तो मिणमिणता उजेड. आणि माझ्या घरातील उजेड मिणमिण, वृद्ध काकणे करती किनकिन. ही काकणांची किनकिन, नववधूची काकणं वेगळी बोलतात आणि कोपरापर्यंत घरंगळणाऱ्या म्हाताऱ्या माणसाच्या बांगड्या वेगळ्या किनकिनतात. तर माझ्या घरातील उजेड मिणमिण, माझ घरातील उजेड मिणमिण, वृद्ध काकणे करती किनकिन. माझ घरातील उजेड मिणमिण, वृद्ध काकणे करती किनकिन. किनकिनती हळू ये कुरवाळू, किनकिनती हळू ये कुरवाळू, दूर देशीचे प्रौढ लेकरू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू.